20 नोव्हेंबर 2024 रोजी पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एकूण 449 इमारतींवर या ठिकाणी मतदानाचं नियोजन आहे. त्या अनुषंगाने मतदान केंद्रापासून 200 मीटर बाहेर सर्व मतदारांनी आपली वाहनं लावायची आहेत. त्या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेले असून एकूण 1200 अंमलदार, त्याचबरोबर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक दल, वेगळ्या प्रकारचे सेक्युरिटीचे सुरक्षा रक्षक, त्याचबरोबर महानगरपालिकेचे काही कर्मचारी यांच्या मार्फतीनं, त्याचबरोबर शाळा कॉलेजमधील NCCचे स्वयंसेवक यांच्या मार्फतीनं पार्किंग आणि वाहतूक नियमन करण्यात येणार असून सर्व नागरिकांनी सहकार्य करावं. त्याचबरोबर पार्किंगच्या ठिकाणी दुचाकी वाहनधारकांना पार्किंगसाठी प्राधान्य देण्यात येईल. तरी सर्वांना उद्याच्या मतदानाच्या अनुषंगानं शुभेच्छा.